पत्रकार संघ पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संतोष लांडे सर आमच्या बहिणींवरती झालेला नेहाताही बारू आहेत हा खेदजनक आहे त्याच्यावरती प्रशासनाने गांभीर्याने दखल घेतली पाहिजे एक तर जो गुन्हा लागला पाहिजे तो लागला गेलेला ला नाही आहे आरोपी मोकट फिरत आहेत त्यांना परत सोडून देण्यात दे येत आहे मग याच्यामागे राजकीय हात आहे की अजून कुणाचा हात आहे हे प्रशासनाने पाहावं आज आम्ही आंबेगाव तालुक्यामध्ये उतरलो हो। आहोत ते जिल्ह्यावरती जाऊ किंवा राज्यावरती विधानभवनात जरी जायची वेळ आली तरी आम्ही जायला मागे पुढे बघणार नाही आमच्या सर्व पत्रकार बांधवांसाठी जरी कुठं काय येत असेल तर युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या माध्यमातून आम्ही नेहमी तत्पर असतो माझी सरकारला मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय यांना विनंती आहे की तात्काळ हे पत्रकारांवरती जे हल्ले चाललेत ते तात्काळ थांबले पाहिजे आणि याच्यावरती ज्यांनी गुन्हा केलेला आहे त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे योग्य yeah! oh! yeah! oh! yeah! oh! ती कारवाई व्हायलाच पाहिजे स्नेहाबाब यांच्यावरती जो हल्ला झाला याच्या निषेधार्थ आम्हाला पाठवलेला आहे लोकशाहीचा चौथा स्तंभ जो आपला पत्रकार आहे त्यांनी लोकांच्या विरुद्ध आवाज उठवायचाच नाही का अशा लोकांना कुठून ताकद येते की बाबा एक जो लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे पत्रकार आहे त्यांच्यावरती जो अन्याय हल्ला चढवला जातो त्याला अशा पद्धतीनं मारहाण केली जाते ते बी महिला महिला पत्रकार भगिनीला आमच्या की ती ते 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 लिए लिए। या दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे तिची जी पोझिशन बघितली तर त्याच्यावरती जे कलम दाखल केले पाहिजेत ते सोडून पोलीस प्रशासनानं वेगळीच कलम दाखल केलेली आहेत त्याच्यामागं कुणाचा राजकीय पुढाऱ्यांचा किंवा प्रतिनिधींचा त्याला काय पाठिंबा आहे का त्याला कुणाचा हस्तक्षेप आहे का वर्धास्त आहे का हे सगळं मोडून काढायचं जर असेल तर ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं पत्रकार आम्ही बांधव सर्व जनतेसाठी लढत आहे तर सर्व जनतेचं एकच काम आहे की आम्ही लढतो तर आमच्या पाठीमागं तुम्ही लढ म्हणा हे मनासाठी आम्ही तुम्हाला तुम्ही आम्हाला ताकद दिली पाहिजे आणि जनतेचं काम आहे जनतेला न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही सर्व पत्रकार बांधव नेहमीच करत राहील आणि इथून पुढेही करतोय आता जो काही आमच्या महिला पहिली जो हल्ला झालेला आहे याची पूर्ण सफर चौकशी केली पाहिजे अन्यथा आम्ही आता आंबेड्या मध्ये येऊन जो निषेध व्यक्त केलेला आहे हा जिल्हा लेवलला करून जिल्हा लेवलवर डायरेक्ट मंत्रालयापर्यंत हा मोर्चा नेऊ आणि कुणालाही यातून सुट्टी दिली जाणार नाही हे पत्रकार संघटनेच्या वतीनं सगळ्याला जाहीर निषेध आहे आणि त्यांना एक चॅलेंज आहे ह्याचे सडतोड उत्तर काय जे आहे ते लोकांनी पाहिलं पाहिजे आणि याचा निषेध व्यक्त केला पाहिजे आणि जो गुन्हा आहे जो पिक्स जो आता बाहेर जो फिरतोय त्याच्यावरती गुन्हा दाखल करून त्याला आज अटक केली पाहिजे हीच आमच्या सर्वांच्या वतीनं मागणी आहे हे आम्ही जाहीर निषेध करतो जय जय महाराष्ट्र त्यानंतर आठ वर्षी कार्यरत आहे पत्रकारांचं मला असं म्हणणं आहे की पत्रकारिता जो आहे बातमीदार जायला ते आमचं काम आहे त्या लोकांचं सगळ्याच लोकांना लोकशाहीनी म्हणजे लोक जे समाजामध्ये लोकं राहतात त्यांच्यासाठी आम्ही अन्यायाविरुद्ध लढत असतो त्यामुळं त्या लोकांनी पण आम्हाला सपोर्ट करणं गरजेचं आहे मला असं वाटतं त्यांना एवढं अमानुषपणे मारलं गेलेलं आहे तर ते, ते प्रोफेशन आहे त्यांचं की त्यांचं काम ते करत होते त्याच्यामध्ये विरोध करण्यासारखं काही नव्हतं त्याच्यामध्ये बाकीच्या लोकांनी सपोर्ट संपलं पाहिजे आणि आरोपींना कडक कारवाई केली पाहिजे असं आमचं जाहीर मत आहे सगळ्यांचंच मिळणं त्यामुळं त्यांना न्याय मिळाला पाहिजे त्यांच्या कुटुंबांना किंवा पत्रकारिता जे लोकं समाजासाठी धडपडतात काम करतात त्यांना सगळ्यांचा सपोर्ट पाहिजे मला असं वाटतं आहे प्रशासन आणि समाजामधलं घटक हा पत्रकारिता आहे चौथा स्तंभ आहे त्यामुळं तिथं हे प्रबोधन करणं खूप गरजेचं आहे त्यामुळे सगळ्या लोकांनी पुढाकार घेऊन स्नेहाताईला सपोर्ट करणं खूप गरजेचं आहे मला असं वाटतं प्रशासन ही जागं व्हायचं आहे आणि आम्हाला न्याय मिळून द्यायचं आहे ताईंना त्यामुळं ते त्यांची परिस्थिती पर आताची खूप बेकार आहे त्यामुळं तुम्ही बघितल्यावर तुम्हाला लक्षात येईल त्यांच्यावर वेळ आहे उद्या आपल्यावर पण येऊ शकतील त्यामुळं करायचा आणि नाही हे आपण आपल्या आपल्या भारत माता की पत्रकार एक गोटी जो काही हल्ला स्नेहावरती झाला खरं तर तो हल्ला त्यांच्या वैयक्तिक एकट्यावरती झालेला नसून संपूर्ण पत्रकारितेवरती झालेला हल्ला आहे आणि महत्वाचं म्हणजे त्या एक महिला पत्रकार आहेत ज्यावेळी जर महिला पत्रकार सुरक्षित नसतील तर बाकी पत्रकारावरचं काय निश्चित आणि हा आपण अभिमानानं सांगतो की लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून चौथा स्तंभ आहे किंवा जे समाजातील का जे काही अशा काही दुर्दैवी घटना असतील किंवा काही असतील ते जे मांडतो त्यावेळी ते समाजापर्यंत किंवा प्रशासनापर्यंत पोहोचण्याचं शासनापर्यंत पोहोचण्याचं माध्यम आहे जर अशा माध्यमाला जर म्हणजे रोखण्याचं काम करत असेल गुंडपुरवरती तर याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि आमची भावना आता कोण चुकलेली आहे की या पाठीमागे कुणाचा जर राजकीय हस्तक्षेप असेल तर वार वारंवार असे ज्यावेळेस हल्ले होतात त्यावेळेस पोलीस प्रशासन आणि राजकीय पाठबळ असल्याशिवाय कुणीही असे हल्ले करू शकत नाही तर नम्र विनंती करतो पोलीस प्रशासनाला आणि शासनाला की आम्हाला जर असे जर वारंवार होत असेल तर तुम्ही ही गोष्ट गांभीर्याने घ्या आज हे आंबेगावमध्ये झालेलं आहे तर असे जर तुम्ही जर योग्य नाही नाही दिलात तर पुढे चालू आहे तालुका पातळी जिल्हा पातळी आणि सुद्धा हे घेऊन जाण्यात धन्यवाद जय